भारतीय संगीत क्षेत्रातील महान गायिका म्हणून asha bhosle यांचं नाव घेतलं जातं.
ये रास्ते हैं प्यार के, चलना संभल संभल के.
मंगेशकर कुटुंबात जन्मलेल्या आशाजींनी आपल्या वडील आणि भावंडांप्रमाणे संपूर्ण आयुष्य संगीताची सेवा केली. आपल्या आयुष्यात त्यांनी यशाची आणि लोकप्रियतेची अनेक शिखरे पार केली. मात्र त्यांचं वैयक्तिक आयुष्य त्यांच्या व्यावसायिक यशाइतकं सुखी राहिलं नाही. चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडण्यापासून लग्न ते घटस्फोट या गोष्टींचा त्यांच्या आयुष्यावर खोलवर परिणाम झाला. असं काय घडलं होतं, चला तर जाणून घेऊयात.
एक तुम ही नहीं तन्हा, उल्फत में मेरी रुसवा, उल्फत में मेरी रुसवा.
महाराष्ट्रातील सांगली येथे asha bhosle यांचा जन्म झाला. त्यांचे वडील मास्टर दीनानाथ मंगेशकर हे संगीत क्षेत्रातील दिग्गज होते. वडिलांच्या निधनानंतर वयाच्या 9व्या वर्षी त्या कुटुंबासह कोल्हापुरात स्थायिक झाल्या. याच काळात मास्टर विनायकांनी आपली कंपनी कोल्हापूरहून मुंबईला आणली. त्यावेळी लता मंगेशकर व मीना मंगेशकर मुंबईला राहत, तर आशा, उषा, हृदयनाथ ही भावंडे माईसह आजोळी थाळनेरला राहत होती. त्यानंतर लता मंगेशकरांना नाना शंकरशेठ चौकात घर मिळाले आणि सगळी मंगेशकर भावंडे आपल्या आईसह मुंबईत राहू लागली. लता मंगेशकर यांनी गायिका म्हणून स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं, तर आशा अजूनही स्वतःला सिद्ध करण्याच्या प्रयत्नात होत्या. याच काळात त्यांनी एक असा निर्णय घेतला ज्याची कोणालाही कल्पना नव्हती. अवघ्या 16व्या वर्षीच त्यांनी आपल्या वयाच्या दुप्पट असलेल्या गणपतराव bhosle यांच्याशी प्रेमविवाह केला. गणपतराव हे लता मंगेशकर यांचे खाजगी सचिव होते. ते मंगेशकर कुटुंबात चांगले रुळले होते आणि लता दीदींच्या कामांमध्ये त्यांची मदत करायचे. मात्र याच दरम्यान आशाताईंना गणपतरावांवर प्रेम झालं. मात्र घरच्यांना हे मान्य नव्हतं, म्हणूनच दोघांनीही घरातून पळून जाऊन लग्न केलं. या निर्णयामुळे लता यांनी आशा यांच्याशी संबंध तोडले आणि मंगेशकर कुटुंबानेही त्यांच्याशी संपर्क तोडला. लग्नानंतर त्यांना 3 मुलं झाली. आशाताईंनीही एका मुलाखतीत सांगितलं की त्यांनी आपल्यापेक्षा 15 वर्षांनी मोठ्या वयाच्या माणसाशी लग्न केल्यामुळे त्यांच्या बहिणी लता मंगेशकर काही काळ त्यांच्याशी बोलत नव्हत्या. आशा यांना आपलं संपूर्ण कुटुंब सोडून 31 वर्षीय गणपतराव यांच्यासोबत बोरिवलीला राहावं लागलं. या लग्नामुळे लता आणि आशा यांच्यातील बंध दुरावले. आशा यांच्या मुलाच्या हेमंतच्या जन्मानंतर मंगेशकर कुटुंबाने त्यांना स्वीकारलं. कुटुंब पुन्हा एकत्र येत असताना गणपतराव यांना आशा यांचं लता यांच्याशी जवळीक साधणं आवडत नव्हतं. आशा आणि गणपतांना आणखी 2 मुलं झाली, पण त्यांचं वैवाहिक जीवन मात्र सुखी नव्हतं. लता यांच्या यशामुळे गणपतराव असुरक्षित झाले होते, कारण आशा यांना पुरेशी संधी मिळत नव्हती.
गणपतराव यांना अधिक पैशांची लालसा होती आणि ते आशा यांना लतापासून दूर ठेवत होते. 1950च्या दशकात त्यांच्यातील भांडणं हिंसक होऊ लागली. गणपतराव यांनी आशा यांच्यावर विश्वासघाताचे आरोप केले आणि त्यांना अपशब्द वापरले. आशाताईंनी सांगितलं की लग्नानंतर त्यांच्या पतीने त्यांच्या गाण्याच्या कारकिर्दीला पाठिंबा दिला खरा, पण त्यांच्या सासरचं कुटुंब मात्र फारच पारंपरिक विचाराचं होतं आणि त्यांना सुपरस्टार असलेली सून पचनी पडत नव्हती. 1960मध्ये गणपतराव यांनी आशा आणि त्यांच्या 3 मुलांना घराबाहेर काढलं. आशा यांना काहीही घेऊन जाण्याची परवानगी नव्हती. त्यावेळी घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती, म्हणून त्यांनी आपल्या आईकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्या आपल्या 2 मुलांसह आणि पोटात असलेल्या तिसऱ्या बाळासह आईच्या घरी परतल्या. त्यानंतर त्यांनी स्वतः एकटीने आपल्या तिन्ही मुलांचा सांभाळ केला आणि त्याचवेळी आपल्या गायनाचं करिअरही सुरू ठेवलं. हा त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा ठरला. त्यांनी आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित केलं आणि एकामागून एक हिट गाणी दिली. 1960मध्ये त्यांनी एकमेकांपासून वेगळं होऊन कायदेशीर घटस्फोट घेतला. आशाताई म्हणतात, मी कोणालाही दोष देत नाही आणि कोणावरही मनात रागही नाही. मला असं वाटतं, जर bhosle यांना भेटले नसते तर मला हे 3 सुंदर मुलं मिळाले नसते. माझं आयुष्य शेवटी ठीकच झालं. गणपतराव यांना सोडणं हा आशा यांच्या आयुष्यातील सर्वोत्तम निर्णय ठरला. त्यानंतर त्यांचं करिअर नव्या उंचीवर पोहोचलं. गुमराह, वक्त, आदमी और इंसान आणि हमराज यांसारख्या चित्रपटांसाठी त्यांनी गाणी गायली. त्यांच्या चाहत्यांमध्ये एक तरुण कॉलेज विद्यार्थी होता, राहुल देव बर्मन, पंचमदा. पंचम यांनी आशा यांना पहिल्यांदा त्यांच्या वडिलांच्या स्टुडिओमध्ये पाहिलं आणि त्यांच्या आवाजाचे चाहते झाले. त्यांनी आशा यांच्याकडे ऑटोग्राफही मागितला होता. 1966मध्ये पंचम यांचं रीटा पटेल यांच्याशी लग्न झालं, पण 1971मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. पंचम आणि आशा यांनी अनेकदा एकत्र काम केलं. दोघांनाही संगीताची आवड होती, ज्याने त्यांना जवळ आणलं. पंचम यांनी जे आशा यांच्यापेक्षा 6 वर्षांनी लहान होते त्यांना प्रपोज केलं. आशा यांच्या भूतकाळातील आठवणींमुळे त्या तयार नव्हत्या, पण पंचम यांच्या आग्रहामुळे त्यांनी 1980मध्ये लग्नाला होकार दिला. आशा आणि पंचम बॉलिवूडमधील पहिलं पॉवर कपल बनलं. त्यांचं नातं परस्पर आदर, प्रेम आणि समजुतीवर आधारित होतं. पण ही सुखाची वेळ फार काळ टिकली नाही. 1980च्या उत्तरार्धात पंचम यांच्या दारू आणि सिगारेटच्या व्यसनामुळे त्यांच्यात दुरावा आला. तरीही त्यांच्यातील आदर कायम होता. ते अनेकदा भेटत आणि वेळ एकत्र घालवत. याच काळात पंचम यांना हृदयविकाराचा झटका आला आणि आशा यांनी त्यांची प्रत्येक प्रकारे साथ दिली. 1994मध्ये आशा नेहमीप्रमाणे पंचम यांच्या घरी गेला, पण घर रिकामं होतं. त्याच दिवशी पंचम यांच्या नोकराने फोन करून सांगितलं की त्यांची तब्येत बरी नाहीये. आशा यांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं, पण 4 जानेवारी 1994 रोजी पंचम यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या दिवशी आशा यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, कारण त्यांनी आपल्या खऱ्या प्रेमाला गमावलं होतं.
पंचम यांच्या निधनामुळे आशा यांनी स्वतःला सावरलं. त्या नेहमीच खंबीर होत्या. रंगीला चित्रपटात त्यांनी उर्मिला मातोंडकरसाठी गायलेलं गाणं सुपरहिट ठरलं. त्यानंतर त्यांनी अनेक बॉलिवूड प्रकल्प आणि एकल गीतांवर काम केलं. asha bhosle यांनी वयाच्या 9व्या वर्षी वडिलांना गमावलं. त्यांनी त्या वयात काम सुरू केलं, जेव्हा मुलं निश्चिंत आयुष्य जगतात. त्यांचं पहिलं लग्न अपमान आणि हिंसेने भरलेलं होतं. जेव्हा त्या खऱ्या आयुष्यात सुखी होत्या तेव्हा त्यांच्या आयुष्यातील प्रेम हरपलं. पण प्रत्येक संकटातून ते अधिक मजबूत बनून बाहेर पडल्या. आज त्या भारतातील संगीताच्या दिग्गज आहेत. त्यांचा आवाज आणि जीवनकथा पिढ्यांना प्रेरणा देत आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
एक तुम ही नहीं तन्हा, उल्फत में मेरी रुसवा, उल्फत में मेरी रुसवा।